Hello and welcome back to our YouTube channel. तर आज आहे जन्माष्टमी आणि जन्माष्टमीच्या म्हणजे दर वर्षाच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच असेल की जन्माष्टमीच्या दिवशी आमच्या घरी कृष्ण जन्म असतो.
अँड त्यासाठीच आम्ही दोघं सुद्धा रेडी झालेलो आहे. आणि त्याच्या आधीची जी तयारी होती ती कशी केली, आम्ही प्रत्येक वेळेला काहीतरी वेगळं करतो, तर त्याचप्रमाणे या वेळेला सुद्धा केलेलं आहे. सो त्याची तयारी कशी केली त्याचे काही ग्लिम्स मी शूट केलेले आहे, ते या व्हिडिओ नंतर मी तुम्हाला टाकेल, ते तुम्ही नक्की बघा. अँड जन्माष्टमी ह्यावेळेस जास्त स्पेशल आहे, कारण काय यावेळेस दीदी प्रेग्नेंट आहे, सो दीदीचं बाळ येणार आहे. सो त्यामुळे जन्माष्टमी जास्त <laughs> आमच्यासाठी जोरदार आणि स्पेशल असणार आहे.
जोरदार आहे.
सो दीदीनी पण व्हिडिओ कॉल केलेला, दीदीने पण खूप छान डेकोरेट केलेला आहे तिच्या घरी आणि जन्माष्टमी तिच्या घरी सुद्धा साजरी करणार आहे कृष्ण जन्म. सो त्याचप्रमाणे आमच्या इथे सुद्धा करणार आहे.
तर आम्ही सुरू केली आहे कृष्ण जन्माची तयारी आणि इथे तुम्ही बघू शकता की इथे आम्ही झुला बनवण्याचा ट्राय करतोय. सो आमच्याकडे एक झुला आहे, पण आम्ही विचार केला की या वेळेला काहीतरी वेगळं बनवूया. सो हा जो ट्रे होता, सो दीदीच्या ह्याला आम्ही यूज केला होता, तर त्याच ट्रेला आम्ही आता इथे हे लावून घेतलेलं आहे. त्याचा बेस रेडी केला आहे. त्याच्यानंतर हे वाले जे होते आमच्याकडे, जे दिवाळीला वगैरे लागतात, ते एकमेकावरती करून घेतले. आणि आता विचार करतो की याच्यावरती असं ठेवून काहीतरी बनवायचं, पण मधलावाला अजून डिसाईड होत नाही आहे की झुला बनवायचा बॉक्स कुठला घेतला पाहिजे, कारण की आमचा कृष्ण थोडा मोठा आहे. सो आता let's see, कुठला तरी एक फायनलाइज करतो आणि फायनल तुम्हाला दाखवतो कसं बनता येते. सो इथे मी जो बॉक्स घेतलेला, हा जो नेल पेंटचा बॉक्स होता, त्याला असं लेस लावले आणि इकडे आई अजून एक मटकी सजवतात. आणि हे सुद्धा मी आता लावलं आहे, फिक्स केलं आहे ग्लूगननी. Let's see, आता बघायचं की याचं वजन घेते का मेन, तर दिसतं छान आहे.
नाही म्हणजे आपल्या कृष्णाची मूर्ती जी आहे ना ती खूप मोठी आहे, त्यामुळे जरा असं आपल्या मागच्या अशा झुला आहे, पण आपल्याला थोडं चेंज काहीतरी पाहिजे म्हणून.
हां, हा झुला पण छान वाटतंय, हा झुला पण चांगला वाटतंय, फक्त आता बसला पाहिजे ह्याच्यावरती.
छान झाला फक्त. हां, बसल्या पाहिजे आता तेच.
ते ग्लूगन टाकलाय.
राहील राहील, मला असं वाटतं राहील.
तुम्ही बघितलं मी ते पाळणा बनवला आणि सगळ्या गोष्टी आम्ही घरीच करतो. सो पाळणा बनवला आणि त्याच्यानंतर आईने बाकीची सगळी पूजेची तयारी करून ठेवली. आता आई गेल्यात रेडी व्हायला आणि मी सुद्धा रेडी झालेली आहे. अँड मेन म्हणजे आजच्या लुकमध्ये एक
स्पेशल अट्रॅक्शन आहे जे मी तुम्हाला दाखवतो. प्राचीच्या लुकमध्ये काय आहे ते एक स्पेशल अट्रॅक्शन नक्की तुम्हाला खूप आवडणार. मला स्वतःला एवढं आवडलं.
आणि ते मी स्वतः घरी बनवलेलं आहे.
तुम्हाला पण आवडेलच, बघा ना.
आहे. आणि आजच्या आउटफिटमध्ये हे जे बँगल्स जे दीदीने मला दिलेले होते आता रक्षाबंधनच्या वेळेला, सो ते मी वेअर केलेले आहे. आणि हा पारिजातक चोकर जो मला मिळालेला आहे सात श्रृंगार यांच्या इंस्टाग्राम पेजवरून, ह्याचा मी व्हिडिओ इंस्टाग्रामवरती सुद्धा टाकलेला आहे. ह्यासोबतच तिने खूप छान छान अजून डिझाईन्स मला पाठवलेले आहे ज्वेलरीचे. जर तुम्ही नसतील बघितले तर मी इंस्टाग्रामचा ID तुम्हाला स्क्रीनवरती देईल आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मेन्शन करेल, सो नक्की जाऊन चेकआउट करा. आणि जसं सूरज बोलला की आजच्या लुकमध्ये एक स्पेशल गोष्ट आहे आणि जी मी माझ्या स्वतःच्या हाताने बनवली आहे आणि मी ते इंस्टाग्रामवरती थॉट की एकदा ट्राय करून बघूया की कसं जमतंय का आणि कसं बनेल ते. आणि त्याच्यामध्ये मी थोडासा माझा टच पण दिलेला आहे, सेम एक्झॅक्ट कॉपी नाही केलेला आहे, बट ते I hope तुम्हाला खूप आवडेल आणि जन्माष्टमीच्या थीम प्रमाणेच आहे. सो मी बनवलेलं आहे मोरपंखाचं बटरफ्लाय.
खूप छान दिसतंय,
कशी वाटते हेअरस्टाईल?
मस्त.
छान दिसते. सो अजून मी लास्ट मिनिट आम्ही डेकोर करत होतो. डेकोर करता करता तुम्ही आतापर्यंत व्हिडिओ बघितले असेल, सगळं डेकोर करत होतो आणि मग मोरपंख उरून गेलेले होते. म्हटलं काय करू काय करू, म्हणून मग मी म्हटलं चल क्लिप बनवते एक, मी इंस्टाग्रामवरती बघितलेली आणि मस्तपैकी 5 मिनिटात बनवली. जर तुम्हाला पाहिजे नसेल की कशी बनवली ते बघायची असेल तर मला DM मध्ये सांगा, मी बनवून परत दाखवेल. खूप इझी आहे, 5 मिनिटात बनवू शकता. आणि मला हे ना आयडिया आधी नाही आली, नाही तर आपण ही ना आयडिया बेबी शॉवरसाठी सुद्धा दीदीसाठी वापरली असती, दीदीला अशी बनवून दिलेली असती क्लिप मी.
तर कमेंट्समध्ये आम्हाला नक्की सांगा प्राचीची हेअर क्लिप तुम्हाला कशी वाटते.
तयारी झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता की हा जो पाळणा सजवलेला होता त्याच्यामध्ये अजून काय काय गोष्टी ऍड केलेल्या आहेत. इथे मोरपंख लावलेत आणि त्याच्यानंतर आईंनी पूजेची सगळी तयारी करून ठेवली आहे. जेवढं साहित्य पूजेचं लागतं सो ते सगळं ठेवलेलं आहे. आणि खरंच मला ना खरंच काहीच बघायला लागत नाही, आई असले की त्यांना पूजेचं सगळं माहिती असतं आणि त्या सगळ्या स्वतःच्या बरोबर गोष्टी काढून ठेवतात आणि त्या गोष्टी नाही बघायला लागत. <laughs> डेकोर वगैरे बाकीचं सगळं जरी मी केलं तरी बाकीच्या गोष्टी त्या करतात. सो आणि ही वाली जी आयडिया होती ती पण आईंचीच होती, माझी नव्हती. आई बोलली आपण काहीतरी वेगळं करूया म्हणून आम्ही तो झुला बनवलेला. आई पण रेडी होऊन येतील, मग त्याच्यानंतर आपण पूजा पण स्टार्ट करूया.
12 वाजले, 5 मिनिटे.
माझ्या वेळ 12 वाजून गेले.
तुझ्याकडे 12 वाजले.
असं झालं पण जास्त.
चला मग करून घ्या तोपर्यंत.
चला रेडी, चलो पप्पा रेडी,
मी रेडी हो, चला तुम्ही.
मिनिटं बाकी आहे.
5 मिनटं बाकी आहे ना. हां चला उठा.
चला.
होय, झोप लागते का तुला?
नाही, अजून मला सिरीज बघायची.
झोप नाही लागत.
सिरीज बघायची आहे? कोणती सिरीज बघतो आपण?
मंडाला मर्डर्स नेटफ्लिक्सवरती जी सिरीज आहे, आम्ही सकाळी चालू, काल रात्री चालू केली ॲक्च्युली, आणि इतकं भारी आहे सस्पेन्स की असं राहतच नाही.
एक एपिसोड संपल्यानंतर लगेच
एक एपिसोड झाला की असं वाटतं की दुसरा वालाच एपिसोड पण बघायचा आहे. जर तुम्ही नसेल बघितला तर नक्की जाऊन बघा, नेटफ्लिक्सवरती आहे मंडाला मर्डर ना,
मंडाला मर्डर्स. येस.
आणि या दोघांनी चुपचाप बघायला सुरुवात केली आहे, मला नाही सांगितलं.
एकदम मस्त आहे.
<laughs>
हां, मला आत्ता माहिती पडतं.
आम्ही रात्री बघतो ना 1:30 वाजल्यानंतर.
हां, मग बाकी माझ्याबरोबर बघतो सूरज, आणि ही असली का हिच्याबरोबर बघायला लागून जातो.
आपण मी तुझ्यासोबत स्पेशल ऑप्स बघितलंय.
हम्म.
मुकुट असं थोडं सरळ कर.
मुकुट थोडा सरळ करा असं म्हणता पप्पा.
हे कृष्ण भगवान, गणपती बाप्पा, लोक लोकांना राधे कृष्ण.
<laughs>
हत्ती घोडा
पालखी जय कन्हैया लाल की, हाथी घोडा पालखी जय कन्हैया लाल की, हाथी घोडा पालखी जय कन्हैया लाल, हाथी घोडा पालखी जय कन्हैया लाल की, हाथी घोडा पालखी जय कन्हैया लाल की. किती सुंदर वाटते ना?
मस्त वाटतं एकदम.
कन्हैया.
तू म्हण ना सुरू तू घ्यायचे.
हा, एक आरती आपण करू.
तुम्ही घ्या पप्पा, तुमचा मान पहिले. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची,
मोरया. मोरया. नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उट शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची.
जय देव जय देव जय.
अरे माझा गोपाळ कृष्णा, करेल तुझीच आरती.
माझा बिंगोला तो बिचारा, पहिले आरती बिंगोलाच जायची.
हो.
ते तू घे ना आरती, तिच्या हातात दे, तिच्या हातात दे आणि तू घे.
आमच्या स्कूलला पाठीला एक एक गोल बाळ दे.
ये बेटा.
हा.
आणि ड्रायफ्रूट पण थोडे थोडे टाकायचे.
सो फायनली आता आम्ही सगळे जेवायला बसतोय आणि आई सगळ्यांना ताट आणून देत आहे. <laughs> प्राची दमली आता. काय करून दमली? आईंनी जास्त काम केलंय.
ये पटकन जेव.
हा आई, तुम्ही पण चला.
आई, ये लवकर.
हा, येते ना, मी पण येते.
आता फटाफट जेवणार आहे, कारण की आम्हाला सिरीज पण बघायची आहे आणि उद्या परत आम्हाला पुण्याला सुद्धा जायचं आहे. तर कशासाठी जायचं आहे ते तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये. आमच्याकडनं जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. प्रमाणेच कृष्ण जन्म आम्ही यावर्षी सुद्धा सेलिब्रेट केला आणि यावर्षीचा कृष्ण जन्म कसा झाला ते तुम्ही आमच्या ब्लॉगमध्ये आता बघितलंच असेल आणि तुम्हाला कसा वाटला ते नक्की आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. आणि आम्ही प्रत्येक फेस्टिवल असं प्रयत्न करतो की खूप छान प्रकारे सेलिब्रेट करू, कारण काय आम्हाला अशा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये खूप जास्त आनंद मिळतो, रेडी व्हायला, त्याच्यानंतर सेलिब्रेट करायला, देवाची पूजा करायला. आणि आम्ही तुमच्यापर्यंत असे वेगवेगळे व्लॉग्स पोहोचवतच राहू ह्याच्या पुढे सुद्धा आणि ह्याच्या आधी सुद्धा पोहोचवलेले आहेत. जर तुम्ही लास्ट इयरचे व्लॉग्स नसेल बघितले तर नक्की जाऊन चेकआउट करा. प्रत्येक व्लॉगमध्ये काही ना काहीतरी युनिक गोष्ट आहे आणि ह्या व्लॉगमध्ये पण असेलच जे तुम्ही बघितले असेल आतापर्यंत. आणि कशी वाटली ते मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि अशा प्रकारे आजचा व्लॉग मी इथे संपवते. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then bye bye, good night and keep smiling.